नागपूरच्या सायंटिफिक सभागृहात 21वी महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यंदा नागपूर विभागांतर्गत पहिल्या फेरीत 17 नाटकांचा समावेश आहे. यात विविध संस्थानांकडून, ज्येष्ठ नाट्यकर्मींकडून आणि शाळांकडून बालनाट्य सादर करण्यात आले आहे. तर या स्पर्धेमुळे चिमुकल्या विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह असून मुलांनी देखील एकापेक्षा एक सरस सादरीकरण करत उपस्थितांची मनं जिंकली.
तू तर मोठा माणूस बनणार आहे ना?
बरोबर. आजपासून तू ना आमचा मॅचचा कॅप्टन.
तू म्हणशील तेव्हा तुझी बॉलिंग, तू म्हणशील तेव्हा तुझी बॅटिंग. असं म्हणतात की त्या मुलांचं फ्युचर खूप ब्राईट असतं आणि आमच्या शाळेचा प्रिन्सिपलचा पूर्ण विश्वास आहे की कमल ही स्कॉलरशिप टॉप करेल म्हणून.
त्याला हार घाल, पेढे खाऊ घाल.
ए आजी, तू म्हणतेस तसं वातावरण नाहीये.
मग?
काहीतरी वेगळंच घडलेलं दिसतंय बाबा.
हो का?
कमल, स्कॉलरशिपचं काय झालं बेटा? आई, मी भारत स्कॉलरशिपचा पेपर
तर राज्य सरकारच्या सांस्कृतिक संचालनालयाकडून आयोजित या स्पर्धेबाबत नाट्यप्रेमींनी समाधान व्यक्त केलंय.